वारंवार आरोप केले जातात.
मनोज जरांगे पाटलांची जी भूमिका आहे, आता त्यांचा प्रश्न सुटलेला आहे. ज्या संदर्भामध्ये सगळे सोयऱ्यांच्या विषयासंदर्भातला अध्यादेश काढायचा होता, त्याची प्रत माननीय मुख्यमंत्र्यांच्या हस्ते स्वतः माननीय मनोज पाटील जरांगेंनी स्वीकारलेली आहे. त्यामुळे आता त्यांना आंदोलन करण्याची आवश्यकता नसावी असं माझं मत आहे. एकदा ऑर्डिनन्स काढल्यानंतर त्याची पुढची प्रक्रिया ही निश्चितपणे राज्य सरकार करणार आहे. वेळोवेळी जरांगे पाटील साहेबांनी सांगितलेलं आहे की माझा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांवर विश्वास आहे, त्याप्रमाणेच या मंत्रिमंडळानं हा निर्णय घेतलाय. हे मंत्रिमंडळ या संदर्भामध्ये सगळ्या सोयऱ्यांचा अध्यादेश काढलाय, त्या बाबतीतला जे काही निर्णय घ्यायचा आहे तो येणाऱ्या अधिवेशनामध्ये घेईल. जरांगे पाटलांनी आता पुन्हा आंदोलन करू नये अशी त्यांना माझी विनंती आहे.
सर, भुजबळांच्या राजीनाम्याबाबत चर्चा झाली.
चला, धन्यवाद. ठीक आहे.
सर, भुजबळांच्या राजीनाम्याबाबत
त्यांनी आता मराठा आंदोलनाच्या संदर्भात सगळे विषय सकारात्मकपणे सुटलेले आहेत. असं असताना विनाकारण परत परत आंदोलन करण्याची भूमिका त्यांनी घेऊ नये. सरकार या बाबतीत सकारात्मक आहे. सरकार या बाबतीत जे शब्द दिलाय, जे आश्वासन दिलंय त्याची पूर्तता करण्यासाठी सरकारी यंत्रणा सतर्क आहे. त्या बाबतीत आमची कार्यवाही गतीनं सुरू आहे.
भुजबळांच्या राजीनामा दिला होता.
सगळ्यांचं म्हणणं असं आहे, भुजबळांच्या राजीनाम्यावर चर्चा झाली का एवढाच प्रश्न आहे.
भुजबळांच्या राजीनाम्यावर काही चर्चा झाली का?
सगळेजण एकच विचारतात, भुजबळांच्या राजीनाम्यावर मंत्रिमंडळ बैठकीत चर्चा झाली का?
काही चर्चा झाली का?
माननीय भुजबळ साहेब आजच्या बैठकीला उपस्थित होते. बैठकीतल्या चर्चेमध्ये त्यांनी सहभाग घेतला.
त्यांच्या राजीनाम्यासंदर्भात चर्चा झाली का?
सांगितलं ना मी आता जरांगे.
सर, हिंदी में बताइए, फायरिंग वाले इंसिडेंट को लेकर
चला.
संजय राऊतांनी म्हटलेलं आहे की मुख्यमंत्र्यांचे
गणपत गायकवाड यांच्याकडे 150 कोटी रुपये होते.
ईडी चौकशी करावी, ईडी चौकशीची मागणी केली.
संजय राऊतांना नेहमीच भडक वक्तव्य करण्याची सवय आहे. संजय राऊतांना आता शाळेत जाणारं बारकं पोरग सुद्धा गांभीर्यानं घेत नाही. त्यामुळं तुम्ही त्यांच्या गोष्टीकडं पत्रकारांनी, माध्यमांनी सुद्धा गांभीर्यानं बघू नका. ते जे बोलतात ते कधी खरं होत नाही. सकाळचा भोंगा वाजतो तो कधी खरा नसतो. त्यामुळं संजय राऊत असे किती वक्तव्य करत बसले तरी त्याच्याकडं गांभीर्यानं जशी बारकी मुलं आता बघत नाहीत तसं कुणी बघण्याची आवश्यकता नाही. धन्यवाद.